नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव त्रिशा नवनाथ थोरात. मी इयत्ता दुसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव कुलाबा मनपा प्राथमिक मराठी शाळा क्रमांक एक आहे. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी विनंती आहे. सावित्रीबाई फुले पहिल्या महिला शिक्षक होत्या. त्यांनी त्यांचे आयुष्य शिक्षण प्रसारात व्यतीत केले. सावित्रीबाई फुलेंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव तेथे झाला. व आईचे नाव लक्ष्मीबाई होते व वडिलांचे नाव खंडोजी नेवसाई पाटील होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा ज्योतिराव फुले यांच्याशी विवाह झाला. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना माझे विनम्र विनम्र अभिनंदन अभिमान विनम्र नम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.